हॅलो गाईज, माझं नाव Ashwin Bhokare आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आज आहे Bhiwandi कोली आगरी महोत्सवचा दुसरा दिवस. तर आता मी आलो, जॉबवरनं आलो आणि आता फ्रेश वगैरे झालो आणि तयारी वगैरे करून आता जातो आहे महोत्सवमध्ये. आणि आज लाईव्ह Orkeshtra आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि कालची व्हिडिओ, पालखी सोहळ्याची व्हिडिओ जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. त्याच्यात थोडा इफेक्ट थोडा जास्त झालेला आहे का- आणि मला जास्त एडिट करायला टाईम पण नाही भेटला. राजू, आज येशील ना? नाही, हे बघा कालचं बघतो, हे बघा जरा इफेक्ट जास्त आहे. मी बोललो, राजू पण मला बोलली इफेक्ट जास्त आहे, तर इफेक्ट थोडा कंट्रोल करेल, कमी जास्त करायला लागेल.
अरे, तुम्ही गोरी दिसासाठी तुम्ही गोरी दिसासाठी सगळ्यांनाच का लाल लाल करून ठेवले हा चेहरा का?
काय? ए, मी गोराच हो, गोरा हो का नाही कमेंटमध्ये सांगा.
हा तुमचा हा तुमचा गैरसमज आहे, हा तुमचा गैरसमज आहे, हा तुमचा गैरसमज आहे.
हां, ओके,
मला इथे काम मला इथे कामाला लावून आणि स्वतः चालले फिरायला कोळी महोत्सव मध्ये.
चला मग मी जातो आता. काय काय काय
ठीक आहे ना?
चला तर आता मी जातो तिथं, चालू होईल.
ठीक आहे ना?
मी थोड्या वेळाने येणार आहे.
ठीक आहे ना?
आता वाजलेत आठ, बघा थांबा, हे बघा हेच इफेक्टचा थोडा प्रॉब्लेम होते. आठ वाजलेत, किती वाजेपर्यंत येशील?
नऊ.
आईची पण झाली तयारी, आई येते आता. चल राजू, टाटा, सी यू, लवकर ये, बाय.
बाई.
रांगोली रांगोली पुसू का? रांगोली काढल्या बघ, मस्त. त्या दिवशी पण काढलेली शिव शिवजयंतीला ना, जय शिवरायवाली, तेव्हा ब्लॉग करायला पण आम्हाला भेटला.
जय शिवरायवाली काढलेली त्या दिवशी.
त्या दिवशी कुठे गेलोच नव्हतो. हे बघा, मस्त मस्त, नाईस.
आणि कलरफुल असा आजचा सेलिब्रेशनचा महिलांचा पहिला सन्मान करण्यासाठी आम्ही पुढे सरसावतोय. या गावातील सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या अग्निमाता महिला मंडळाच्या आमच्या सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ महिलांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर यावं. सर्व महिलांना आलेल्या विनंती राहील, आपण बसून घ्यायचं आहे. दोन्ही बॅरिकेडच्या आतमध्ये बसून घ्यायचं आहे. आपल्यासाठी ती सुंदर व्यवस्था.
आणि सन्मान Kalher गावाची शान. Bhiwandi Koli agri mahotsav हाय नंबर वन. Bhiwandi Koli agri mahotsav हाय नंबर वन. Bhiwandi Koli agri mahotsav हाय नंबर वन. हाय नंबर वन. Bhiwandi Koli agri mahotsav हाय नंबर वन. Bhiwandi Koli agri mahotsav हाय नंबर वन.
क्या बात, क्या बात, क्या बात.
कोली आगऱ्यांचा मान आणि सन्मान, Kalher गावाची शान. कोली आगऱ्यांचा मान आणि सन्मान.
आपला Bhiwandi कोळी आगरी महोत्सवाच्या वतीने.
मनपूर्वक हार्दिक स्वागत. विलास पाटील साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते या कलावंतांना आपण पहिल्यांदा सन्मानित करायचं आहे.
गावागावाला महोत्सव आमचा टॉप लेवलला. आयोजक हाय तो नंबर वनला.
तिरुपती बालाजीचं मंदिर त्यांच्या गळ्यामध्ये सोन्याचं मंदिर आहे. बालाजीवर अति अतिशय प्रेम आणि अतिशय श्रद्धा असलेले व्यक्तिमत्व, त्यांच्या शुभहस्ते आमच्या कलावंतांना डी वाय ग्रुपच्या ह्या कलावंतांना सन्मानित केलं जात आहे. कौशल मुकदम यांच्या शुभहस्ते साहेबांच्या या ठिकाणी आपण स्वागत आणि सन्मान करणार आहोत. साहेब, एक रील आमच्या सोबत देखील बनवून जा या ठिकाणी येऊन. आपला रील्स आम्ही नक्कीच बघितलेले आहेत. विलाजी बाळी साहेबांनी मानाची सन्मानाची ट्रॉफी आमच्या Bhiwandi कोळी आगरी महोत्सवाच्या टीम.
कसा वाटला Koli agri mahotsav आपला?
लय भारी आहे.
मस्त ना?
आनंद एकदम, म्हणजे तुमच्याकडे मान, माणसाला मान भरपूर देतात, त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
फेम हा चिमुकला आणि त्याची बहीण इथं आलेली आहे. कुठे येते? अरे वा, क्या बात आहे. गेल्या वर्षी गणपती बाप्पा नंतर तूच फेमस होतास, खरं आहे की नाही? जोरदार टाळ्या त्याच्या या दोघांसाठी सुद्धा होऊ द्यात. थोड्या वेळानंतर तुला दो, तुम्हा दोघांना आम्ही मंचावर बोलावणार आहोत, पण तत्पूर्वी आपण पुढच्या गाण्याकडे वळूया, चालेल ना? हा, हे चिमुकलं कोणाच्या राशन कार्डावरती आहे? हा, त्याला कसलीच भीती नाहीये. कार्यक्रम सुरू झाला छान मध्ये स्टेजवरून मस्तपैकी चालत चालत गेलाय तो.
आम्ही कोली शिकारी, दर्याव करताव स्वारी. हो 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 हो. आम्ही कोली शिकारी, दर्याव करताव स्वारी.
स्वार होरी होनशी शिकार करताव मावऱ्याची, स्वार होरी हो. थाटा माटान गो आई तुझी कारीन मी पालखी. हो थाटा माटान गो आई तुझी कारीन मी पालखी, दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला. आई गाव देवी माते पाव गो माझे नवसाला, आई गाव देवी माते पाव गो माझे नवसाला, आई गाव देवी माते पाव गो माझे नवसाला, आई गाव देवी माते पाव गो माझे नवसाला. थाटा माटान गो आई तुझी कारीन मी पालखी. हो.
मंडळी, पहिल्या वर्षापासून सातत्याने ही प्रथा Vinod mukadam साहेबांच्या माध्यमातून या स्टेजवर सुरू आहे. रोज येणाऱ्या आमच्या महिलांना कार्यक्रम पाहता पाहता लकी ड्रॉच्या माध्यमातून पैठणी आणि सोन्याची नथ रोज दिली जाते आणि शेवटच्या पाचव्या दिवशी एकवीस पैठण्या आणि सहा सोन्याच्या नथ जबरदस्त कार्यक्रम महिलांसाठी आणि महिलांचा सन्मान हा कार्यक्रमाचा एक जबरदस्त घटक आणि अविभाज्य भाग राहिलेला आहे. वन वन टू एकशे बारा क्रमांकाचं कुपन या ट्रान्सफर केली का? नाही ना, त्यांची नव्हती. हा, ओके. वहिनींना विनंती असेल, सन्मानी सरपंच ग्रामपंचायत Kalher सुरेखा Vinod mukadam मॅडम, आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर यावं. बरोबर आहे, एकशे बारा क्रमांकाची चिठ्ठी आहे. जोरदार टाळ्या या महिलेसाठी. इतक्या मोठ्या व्यासपीठावर आल्यानंतर थोड्या घाबरलेल्या देखील आहेत, परंतु त्यांनी जिंकलेली आहे मानाची पैठणी लकी ड्रॉ कुपनच्या माध्यमातून. धन्यवाद. आदित्य.
की आपण समुद्राची पूजा करावी, समुद्राला सोन्याचा नारळ भक्तिभावे अर्पण करावा, मग तो आपलं रक्षण करेल. हीच भावना प्रत्येक कोळी आणि आगरी बांधवाच्या मनात असते आणि म्हणून तो नारळी पौर्णिमेचा सणही तितक्याच मोठ्या दिमाखात साजरा करतो. माता भगिनी सगळेजण पारंपरिक वेशभूषेमध्ये बंदरावर किंवा किनाऱ्यावर जमतात कोळी गीतांचे कार्यक्रम रंगतात. नारळी पौर्णिमेचा सण म्हणजे कोळी आणि आगरी बांधवा बांधवांसाठी जणू काही वर्षातली दिवाळी असते. दिवाळीपेक्षा देखील तो सण काही कमी नसतो. आपण म्हणतो दिवाळी सण आहे मोठा, आनंदाला नाही तोटा, पण मला असं वाटतं कोळी बांधवांसाठी नारळी पौर्णिमा सण आहे मोठा, नाही आमच्या आनंदाला तोटा.
Then देवाना दिला ना माना कौर, पीक दर्याचा रेती मीठ आणि मौर, ऐशी ही आमची शेतीवर कोल्यांना पोसतई समिंदर, जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर. अशी दर्याची दौलत मावऱ्या टोलीला गावलाय सोन्या सारू. अशी दर्याची दौलत मावऱ्या टोलीला गावलाय सोन्या सारू. दर्याला आईलय तारूर वाट बंदराव बघतय पारूर, दर्याला आईलय तारूर वाट बंदराव बघतय पारूर.
सण आईलाय गो आईलाय गो नारली पुनवाचा मनी आनंदा मावला बोलायचे दुनियेचा. अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाचे पूजेला, हाती घेऊन नारळ सोन्याचा देऊया दर्याला. सण आईलाय गो आईलाय गो नारळी पुनवाचा. हे नारली पुनवचा सण आईलाय, चला र जाऊ आपू बंदराला. नारली पुनवचा सण आईलाय, चला र जाऊ आपू बंदराला. नारली पुनवचा सण आईलाय, चला र जाऊ आपू बंदराला. नारली पुनवेचे पारू दर्याचे सणाला, नारली पुनवेचे पारू दर्याचे सणाला. पारुनेस गोसारा चल जाऊ आपुले बंद, पारुनेस गोसारा चल जाऊ आपुले बंद, पारुनेस गोसारा चल जाऊ आपुले बंद. पार.